नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Maharashtra दिनाचे औचित्य साधून नेरूळ येथे उद्योजक, समाजसेवक व शिवसेनेचे विभाग प्रमुख हरीश इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून मीरा कुलकर्णी, प्रल्हाद छत्रे उपस्थित होते. त्यांनी कामगार दिन व महाराष्ट्र दिन का साजरा करावा या संदर्भात मार्गदर्शन केले. हरीश इंगवले यांचे पिताश्री पोलीस सेवानिवृत्त ईश्वरा इंगवले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले व मान्यवरांच्या हस्ते ज्योत पेटवण्यात आली.
प्राध्यापिका मीरा चंद्रकांत चंद्रशेखर कुलकर्णी.
याप्रसंगी शिवसेनेचे उपशहर प्रमुख शिवाजीराव शिंदे, उपशहर प्रमुख गणेश घाग, उपशहर संघटिका श्रीमती रेश्मा वेंगुर्लेकर, उपविभाग प्रमुख प्रकाश साळुंके, शाखा प्रमुख राजू पिलई, ज्येष्ठ शिवसैनिक संतोष भिसे आदी उपस्थित होते. नागरिकांच्या मनोरंजनासाठी नादब्रह्म स्टुडिओ विनोद सावंत व त्यांच्या सहकाऱ्यांनी संगीताचा कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाप्रसंगी लकी ड्रॉ काढण्यात आला. याचे विजेते ईश्वरा इंगवले ठरले. मान्यवरांच्या हस्ते स्मृती देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
विचारांनी खरं तर समाजाला आणि समाजमनाला पोखरून टाकलंय आणि खऱ्या अर्थानं आपण बोलतो पण कृतीचा पांगळेपणा हा क्षणाक्षणाला जागोजागी जाणवतोय. आपण कृतिशील होऊया. जे जे विचार आपल्या देशासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी, एक चांगला नागरिक होण्यासाठी मला आदर्शानं समाजापर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत रुजवायचे आहेत ना, ते त्याची सुरुवात मला माझ्या घरापासून करायची आहे, माझ्या समाजापासून करायची आहे. आणि कुणी कसंही वागो, मला माझी नीतिमत्ता आणि मूल्य विचार सोडता सोडायचा नाहीये. चांगला नागरिक होणं हे गरजेचं आहे. ज्याच्याकडे मानवतावाद आहे, माणुसकी आहे, ती मूल्यतत्व आपण आग्रहानं जपायला हवी आणि नीतिमत्ता तर नक्कीच आणि नक्कीच सांभाळायला हवी. तेव्हा
संयुक्त महाराष्ट्रासाठी आज आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो आहोत, पण आपण संयुक्त महाराष्ट्र दिन साजरा करतो, महाराष्ट्र दिन साजरा करत नाही. हरीश इंगवलेजी यांनी हा कार्यक्रम फार सुंदर अरेंज केलेला आहे. असे कार्यक्रम नवी मुंबईमध्ये फार कमी होतात. हे दिन का साजरे करायचे? स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत आपण, महाराष्ट्र दिन साजरा करतो आहोत, कारण ही जी ज्योत आहे ना, ही एका पिढीने पुढच्या पिढीकडे तेवत ठेवायची. वन should know की आपण या गोष्टीसाठी किती त्याग केलेला आहे, किती तपस्या केलेली आहे, पुढच्या पिढीपर्यंत कळायला पाहिजे.
जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
खडकी दार हे लल्लाची भंडार दूर लोटून दे अंधार, आल दुरून लांबून डोंगर यंगून उघड गेली दार. आई ग.
हरीशजी इंगवले यांच्या हस्ते तिला ते सन्मान चिन्ह देत आहोत आपण. जोरदार टाळ्या.
तसेच आता हा निवडणुकीचा काळ आहे, यामध्ये आपण सर्वांनीच मतदान करायला हवे असे आपण सर्वांना प्रोत्साहन देत असतो. अशातच आपल्या इकडचे जे नवीन वोटर्स किंवा नवीन जी पिढी आहे त्यांनीही ह्यामध्ये मतदानामध्ये भाग घेऊन करावं असे त्यावेळी आव्हान केले होते. त्याचवेळी समृद्धी साबळे हिने हिरिरीने.
यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नवा, भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नवा, अस्मानीच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा, अस्मानीच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, तरी तरी तुले नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.